एकदा स्वागत. अढळ विश्वास आणि दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर यशाची शिखरं पादाक्रांत करणं शक्य आहे, पण त्यासाठी हवी भक्कम साथ. केंद्र सरकारच्या कृषी मंत्रालयाकडून मिळालेल्या पाठबळाच्या साथीनं पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यामधल्या कडेठाणच्या शिवपार्वती अनुसूचित जाती जमाती महिला बचत गटानं आपला यशाचा प्रवास असा सुरू ठेवला आहे.
पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील कडेठाण गाव. या गावातील अनुसूचित जाती जमातीतील शिवपार्वती बचत गटाला श्री संजोबा ग्रामसंघामार्फत केंद्रीय कृषी आयोगाकडून दिल्या जाणाऱ्या अनुदानातून 52 HP tractor मिळाला. या ट्रॅक्टरच्या मदतीनं त्यांनी पंचक्रोशीच्या शेतशिवारांमध्ये शेतीची कामंही सुरू केली. बचत गटाला निरंतर प्रशिक्षण आणि मार्गदर्शनाच्या माध्यमातून सहाय्य करण्यात आलं. त्यामुळे व्यवसाय वृद्धीला हातभार लागलाच, पण एकाच हंगामामध्ये तब्बल 50,000 रुपयांची कमाई करून या बचत गटानं यशस्वी घोडदौडसुद्धा सुरू केली.
कडेठाण गावचा आमचा हा शिवपार्वती हा महिला बचत गट आहे. आत्ता सध्या त्याला 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आम्ही केंद्रीय कृषी मंत्रालयाकडून आम्हाला आमचा अनुसूचित गट असल्यामुळे आम्हाला 52 HPचा ट्रॅक्टर 100% अनुदानावर प्राप्त झालेला आहे. आम्ही एकही रुपया व्याज भरलेलं नाही आहे. आमचा श्री सांजोबा ग्रामसंघ या अंतर्गत आमचा शिवपार्वती महिला बचत गट चालू आहे. आम्हाला ट्रॅक्टर मिळाला, आम्ही खूप खुश झालो. त्याच्यावर आम्ही थोडं थोडं कामही करायला लागलो. मोदी सरकारचं आम्ही मनोमन आभारी आहोत, कारण त्यांनी कुठलीही वस्तू कोणताही व्यक्ती 1 रुपयासुद्धा कुणी कुणाला फुकट देत नाही. 1 रुपया द्यायचं म्हणलं तरी 10 वेळा विचार करून ते 10% व्याज वसूल करतो. पण केंद्र शासनाने आणि नरेंद्र मोदींनी उमेद अभियानाने आम्हाला इतकं काय मोठं भांडवल दिलं आहे की तुम्ही कितीही त्याच्यावर कमवू शकताय, तुमचं जीवनमान उंचावू शकताय. आणि त्याच्यासाठी आम्हाला ह्या मनगटात ताकद निर्माण करायची आणि त्या सरकारचं, त्या मोदी सरकारांचं आणि ह्या उमेद अभियानाचं आम्ही खरोखर मनोमन आभारी.
उमेद अभियानातून CIPF फंडातून सुरुवातीला बचत गटानं 50,000 रुपयांचं कर्ज घेऊन आवश्यक असणारी अवजारं घेतली आणि तीच रक्कम फेडून परत करून पुन्हा एकदा 60,000चं कर्ज घेऊन आणखीन आवश्यक अवजारंसुद्धा घेतली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आधुनिकतेची कास धरत ट्रॅक्टरला GPS यंत्रणा लागल्यामुळे ग्राहक आणि बचत गटाला हिशोब करणंसुद्धा सोपं जात आहे.
ट्रॅक्टर मिळाल्यानंतर अवजारांची ट्रॅक्टरला खूप जास्त गरज होती. अवजारांची गरज असल्यामुळे आपलं जे उमेद अभियान आहे, आम्ही पंचायत समिती दौंडमधून उमेद अभियानाच्या अंतर्गत CIF फंडातून अवजारांसाठी फंड दिला आपण ग्रामसंघाच्या अंतर्गत आणि त्यातून महिलांना आपण अवजार घेण्यासाठी, ट्रॅक्टरसाठी अवजार घेण्यासाठी आपण मदत केलेली आहे.
लोकांमध्ये खूप चांगला प्रतिसाद आहे. आता या सर्व बचत गटांना आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय उभे करून देत आहोत तालुका अभियान व्यवस्थापन कक्षांच्या अंतर्गत. आणि आपलं उमेद अभियान महिलांना पूर्णतः मार्गदर्शन, आर्थिक सहाय्य या सगळ्या गोष्टींकडे नेत आहे आणि अधिकाधिक महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न आपण करतोय.
फक्त 200 रुपयांच्या बचतीवर सुरुवात करणाऱ्या शिवपार्वती अनुसूचित जाती महिला बचत गटानं केंद्र सरकारकडून अनुदानात मिळालेल्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून उन्नतीची चढती कमान गाठली आहे. मोदी सरकारनं आमच्या मनगटात बळ दिलं, त्याचप्रमाणे इतरही सगळे सक्षम होवोत हीच भावना या महिलांनी व्यक्त केली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रुक्मानंद पोद्दार, पुणे.